जनता पार्टीच्या माध्यमातून देशभरातील सर्व बूथवर आणि गावांमध्ये गाव चलो अभियान सुरू आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या देशाने जी प्रगती केलेली आहे आणि त्या निमित्ताने सरकारच्या विविध योजना असतील, या योजना लाभार्थ्यांपर्यंत कोणत्या पद्धतीने पोहोचत आहेत आणि त्याचा लाभार्थ्यांना नेमका कोणता लाभ होत आहे, या दृष्टीने गावातील प्रतिष्ठित व्यक्तींशी आणि इतर माध्यमांशी चर्चा करून गावामध्ये मोदी साहेबांच्या वेगवेगळ्या योजना आणि एकंदर मोदी साहेबांनी केलेलं काम, भारताला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी केलेलं काम पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आपापल्या बूथवर गेल्या 4 फेब्रुवारीपासून मोठ्या जोशात काम करत आहेत. आणि आज आम्ही या पणदूरच्या 177 या बूथवर गाव चलो अभियानाच्या निमित्ताने पणदूर तिठ्यावरील व्यावसायिक आहेत, रिक्षा व्यावसायिक आहेत, या सगळ्यांशी भेट घेऊन त्यांच्याशी या गाव चलो अभियानाच्या निमित्ताने हितगुज साधत आहोत.